सातारा, जावली. ह्या जाणार त्या सर्वसाधारणच्या ह्याच्यात आपण विचारात घेणार आहोत पुढे जाऊन. खंडाळा, खंडाळा त्याला मी हेच केलं,
आपलं ओपनमध्येच बसतं. ओपन आणि अनुसूचित जाती.
त्याला सेव्ह करून टाकून सेव्ह. आणि शेवटची आपली महाबळेश्वर. आता ह्या सहा पैकी आपल्या प्रवर्गाला त्या आपण तीन जाणार आहे. ज्या तीन ज्या खाली राहणार आहेत गर्दीमध्ये त्या सर्वसाधारण आपण म्हणजे तीन आपण ह्यातल्या काढून टाकल्या. आता आपल्याकडे आपण विद्यार्थी आपण शाळेचे बोलवलेले आहेत. नाव काय रे? मंगेश सचिन गायकवाड. कितवीला आहे? एक. याच्यापैकी एक काढ.
महाबळेश्वर.
महाबळेश्वर. ये बाळ पुढं. ते पुढं आहे. तुझं नाव काय बाळा? ईशा जगन्नाथ वरपे. यातली एक तू हलव एकदा मी वाटल्यास तुला पाहिजे आणि तू त्यातली एक चिठ्ठी काढून दे. वाच मोठ्याने.
दाखव.
कोरेगाव, आता त्या तीन आहेत त्या आता याच्या.
यानंतर होणाऱ्या सातारा जिल्ह्यातील पंचायत समिती सभापती या पदाकरिता आरक्षण काढण्यासाठी आपण सर्वजण इथं निमंत्रित होता. आपण आवर्जून उपस्थित राहिला त्याच्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. आता आपल्या सर्वांच्या समक्ष आपण सोडतीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आपण सोडत काढत असताना जे नियम आहेत ते कोणते वापरलेले आहेत तेही आपल्याला सांगितलेलं आहे. राज्य शासनाने जी कार्यपद्धती आपल्याला घालून दिलेली होती ती आपल्याला सांगितलेली आहे आणि यापूर्वी जी आरक्षणं होती दोन हजार चार ते एकोणीस या कालावधीमध्ये तीही आपल्याला सांगितलेली आहे. या सर्वांचा विचार करून क्रमानुसार आपण आरक्षणाची सोडत काढलेली आहे, ती पूर्ण झालेली आहे. सर्वप्रथम आपण एस सी महिला याच्यासाठी आरक्षण काढलेलं आहे, ते लोकसंख्येच्या त्या त्या पंचायत समितीमधील टक्केवारीनुसार काढलेलं आहे. ही जी गाईडलाईन्स आपल्याला वाचून दाखवलेली होती त्यानुसार आपल्याकडे एक पंचायत समिती राज्य शासनाने नेमून दिलेली होती आणि त्या टक्केवारीनुसार खटाव पंचायत समितीचं सभापतीपद हे अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेलं आहे. त्यानंतर आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आरक्षणाची सोडत काढली. एकूण तीन जागा यासाठी आपल्याला प्राप्त झालेल्या होत्या. या तीन पैकी दोन महिला आरक्षणासाठी जागा होत्या. हे काढत असताना आपण सोडत काढली, त्यामध्ये कोरेगाव पंचायत समिती ही नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या संवर्गासाठी आरक्षित झाली. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी फलटण पंचायत समिती आरक्षित झाली आणि फक्त नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी महाबळेश्वर आरक्षित झाले. म्हणजे फलटण, कोरेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि महाबळेश्वर नागरिकांचा मागास प्रवर्ग. यानंतर उर्वरित जागा ज्या होत्या त्या सर्व सर्वसाधारण प्रवर्गासाठी शिल्लक राहिल्या. यामध्ये यापूर्वीचं आरक्षण, लगत पूर्वीचं आरक्षण जे होतं त्याच्यामध्ये महिलांचं आरक्षण जितकं असेल ते विचारात घेऊन आपल्याला आरक्षणाची सोडत किंवा निश्चिती करायची होती. सात पैकी एकूण तीन जागा महिलांना आपल्याला द्यायच्या होत्या.
मागच्या दोन हजार एकोणीसला जी शेवटची निवडणूक झालेली होती त्याच्यामधील महिला प्रवर्गाचं आरक्षण लक्षात घेता आपल्याला चिठ्ठी काढण्याची गरज पडली नाही. ज्या तीन जागा ना मागच्या इलेक्शनमध्ये महिला प्रवर्गासाठी आरक्षण नव्हतं त्यांना ऑटोमॅटिकली आत्ताच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये महिला प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे. ती यादी मी वाचून दाखवतो. पंचायत समिती सर्वसाधारण महिला, पाटण पंचायत समिती सर्वसाधारण महिला प्रवर्ग, खंडाळा पंचायत समिती सभापतीपद सर्वसाधारण महिला. आता हे सर्व आरक्षण आपण जाहीर केल्यानंतर जे उरलेल्या चार पंचायत समिती आहेत त्या सर्वसाधारण किंवा विना आरक्षणाच्या आहेत. याच्यामध्ये सर्वजण उभा राहण्यासाठी पात्र असतात. त्याच्यामध्ये आहेत सातारा पंचायत समिती सर्वसाधारण प्रवर्ग, माण पंचायत समिती सर्वसाधारण प्रवर्ग, वाई पंचायत समिती सभापती सर्वसाधारण आणि जावळी पंचायत समिती सभापतीपद सर्वसाधारणसाठी. ओके, तर ही चार पंचायत समिती या सर्वसाधारण किंवा खुला प्रवर्गासाठी आहेत. सर्व अकरा पंचायत समितींची सभापतीपद कोणत्या प्रवर्गासाठी असतील ते आपण आता जाहीर केलेलं आहे सर्वांसमक्ष. याच्यामध्ये कोणाला काही शंका असेल तर आता विचारू शकता, नसेल तर आपण ही प्रक्रिया सर्वांच्या समक्ष पूर्ण झाली ही असं समजून आता सर्वांचे आभार मानून प्रक्रिया पूर्ण झाल्याचं घोषित करूया.